नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे, ती म्हणजे खमंग अशी बेसन पिठाची कुरकुरीत अशी अर्धा किलोची शेव. ती कशा प्रकारे बनवायची ते पाहूया. मी ते अर्धा किलो बेसन चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळूनच घ्यायचं आहे. आता हे चाळलेल्या बेसनामध्ये मी आता तेलाचे मोहन टाकणार आहे. गरम तेल थोडंसं कडकडीत गरम करायचं आहे आणि ते या बेसन पिठामध्ये मिक्स करायचं आहे. हे तेलाचे मोहन मिक्स केल्या करून सर्व बेसन पीठ असं मस्त असं हलवून घ्यायचं आहे आणि हे तेलाचे मोहन टाकणे खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपली शेव अगदी कुरकुरीत अशी होते. बघा, अशा प्रकारे तेलाचं मोहन टाकून घेतल्यानंतर तेल असं छान असं पसरून घ्यायचं आहे बेसन पिठामध्ये. बघा, मिक्स होईल अशा प्रकारे असं बेसन पीठ आणि तेल मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करणे खूप गरजेचं आहे. आता मिक्स करताना आता काय करायचं आहे आपल्याला, आपल्या हाताला हे बेसन पीठ चोळून बघायचं आहे. असं चोळल्यामुळे या ज्या तेलाच्या गाठी वगैरे बनलेल्या असतात त्या सगळ्या निघून जातात आणि आपल्या आपले बेसन पीठ अगदी शेवेसाठी व्यवस्थित असे होतं. बघा, अशा प्रकारे या गुठळ्या सगळ्या घालून घालवायच्या आहेत. हाताला चोळून घेतल्यामुळे सर्व तेल सर्व बेसनापर्यंत पोहोचतं, त्यामुळे हाताला चोळून घ्यायचं आहे. हातावरती बघा, अशा प्रकारे चोळल्यामुळे किती छान अशी कुरकुरीत शेव बनणार आहे, ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. अशा प्रकारे सर्व बेसन चोळून घेतल्यानंतर आता यामध्ये शेवेसाठी मी थोडासा ओवा, एक चमचा ओवा पाण्यामध्ये टाकून ठेवला होता, तो ते ओव्याचं पाणी मी यामध्ये टाकणार आहे. दुसरं मी यामध्ये काही वापरणार नाही. आता बघा, हे पूर्णपणे चोळून झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, बघा चोळून झाल्यानंतर आता दुसरी स्टेप इथे वापरायची आहे, ती म्हणजे चोळून घेतल्यानंतर परत एकदा ते पीठ सर्व चाळून घ्यायचं आहे, कारण की ही टीप खूप महत्त्वाची आहे, कारण गुठळ्या राहिलेल्या असतात, त्यामुळे चाळून घेणे खूप गरजेचे आहे. पुन्हा एकदा चाळून घेत घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारच्या गुठळ्या तयार राहतात आणि ह्या गुठळ्या लवकर फुटत नाहीत, त्यामुळे अशा ह्या गुठळ्या चाळणीमध्येच अशा चोळून घेऊन पीठ मी व्यवस्थित असं करायचं आहे. अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ चाळून घेतलं आणि गुठळ्यासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. ही टीप अजिबात सोडायची नाही, कारण की ही खूप गरजेची आहे, यामुळेच आपल्या शेवेला कुरकुरीपणा येणार आहे. बघा, अशा सर्व गुठळ्या, किती गुठळ्या झाल्या तर तसंच आपण पीठ मळलं असतं तर ह्या गुठळ्या तशाच राहिल्या असत्या, त्यामुळे चाळून घेणं खूप गरजेचं होतं. आता पूर्णपणे असं माझ्या शेवेला तेलामुळे लालसर असा कलर येत आहे. बघा, आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकणे खूप गरजेचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये मी भिजत घातलेला ओवा, ओव्याचं पाणी मी ओतणार आहे.
बघा, एक चमचा मी ओवा भिजत टाकला होता. आता मी ओव्याचं पाणी त्यामध्ये ओतणार आहे आणि थोडंसं हिंग म्हणजे अर्धा चमचा हिंग टाकणार आहे, कारण हिंगामुळे आपल्याला शेवेला खूप छान अशी चव येते आणि हिंग टाकणे खूप गरजेचे वाटते मला. बाकीचं मी ह्यामध्ये लसूण वगैरे काही वापरत नाही. अशी जरी तुम्ही हिंग टाकून शेव बनवली तरीसुद्धा ती खूप खमंग अशी होते. दुसरे काही टाकायची गरज नाही, लसूणसुद्धा टाकायची गरज नाही. अशा प्रकारे फक्त हिंग आणि त्यामध्ये फक्त ओव्याचं पाण्याने ची शेव होणार आहे. मस्त अशी ही शेव होणार आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता शेवेचं पीठ जसं मळ मळतो तशा प्रकारे थोडं थोडंच पाणी घालून हे मळायचं आहे. जास्त घटसरही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारचं ही पिठाची कन्सेप्ट असली पाहिजे. बघा, अशा प्रकारे हळूहळू गुठळ्यासुद्धा होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे, कारण की गुठळ्या झाल्या तर आपली शेव पडत नाही. अशा प्रकारे आणि अख्खा जर ओवा टाकला तर ओवा आपल्या शेवग्यातून लवकर शेव पडत नाही, त्यामुळे ओवा हा भिजत टाकूनच टाकायचा आहे. बघा, अशा प्रकारे गुठळ्या हो न होऊ देत आता पीठ मळायचं आहे आपल्याला. हळूहळू मळल्यामुळे आपल्या शेवेमध्ये एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व पीठ एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं हाताने त्याला आता मळून घ्यायचं आहे, कारण की हात जोपर्यंत वापरत नाही तोपर्यंत पीठ चांगलं मळलं जात नाही, याची काळजी घ्यायची आहे. कितीही चमचा फिरवला तरीसुद्धा पीठ व्यवस्थित मळता येत नाही. बघा, हाताने पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असा मी गोळा तयार करून घेणार आहे. गोळा तयार झाल्यानंतर आता आपल्याला बघा कसा गोळा तयार होतोय. गोळा तयार तयार झाल्यानंतर आपल्याला हे पीठ शेवग्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि शेवग्यामध्ये घालून घेऊन आपल्याला छान अशी शेव सोडायची आहे. शेवग्याला आतून तेल लावायचं आहे, कारण की तेल लावल्यामुळे जो शेवचा चिकटपणा असतो तो राहत नाही आणि शेवग्यामधून शेव पटकन लगेच बाहेर येते. बघा, अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. आता मी तेलाची कढई गरम करायला ठेवली आहे आणि पीठही घालून ठेवलं आहे. बघा, तेल गरम झालेलं आहे. छान असं तेल गरम होईपर्यंत हे करायचं आणि शेव मी सोडायला तयार केली आहे. बघा, किती छान असा शेवाचा वेढा पडत आहे. खूप सुंदर असा, मला जड जात नाही, तेल लावल्यामुळे सुद्धा जड जात नाही. किती सुंदर असा शेवेचा वेढा पडलेला आहे. आता ही शेव आपल्याला चांगली लालसर होईपर्यंत भाजायची, जास्त करपू द्यायची नाही आणि जास्त सॉफ्ट पण होऊ द्यायची नाही, अशी कडक भाजायची आहे, कारण की ही कडकपणा शेवटपर्यंत शेवेमध्ये राहतो, नरम होत नाही शेव. अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आणि नंतर का अशा प्रकारे शेव तयार झाली आपली. खूप छान अशी शेव दिसायला दिसते.
अशा प्रकारे मी अर्धा किलो बेसन पिठाची सर्व शेव करून घेतली. भरपूर अशी शेव झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.